नमस्कार मित्रांनो, WeekeND_Travels या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण रंगूमातेचं दर्शन घ्यायला निघालो आहोत, जे की महाड तालुक्यात आहे. महाडकडून रायगडकडे जाताना नाते गावापासून थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूला तळोशी या गावाकडे जाणारा फाटा आहे. ह्या फाट्यापासून तळोशी गावाकडे जाताना पुन्हा डाव्या बाजूला तुम्हाला एक रस्ता जातो. हा रस्ता थेट तुम्हाला रंगूमातेच्या स्थानाजवळ नेतो. रंगूमाता ही देवी केवळ महाड तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यात प्रसिद्ध आहे. देवीचे या ठिकाणचे स्थान स्वयंभू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे स्थान अस्तित्वात होते आणि महाराज रायगडवरून एखाद्या मोहिमेवर निघाले की रंगूमातेचे दर्शन आणि आशीर्वाद घेऊनच ते पुढे जायचे. महाराजांच्या सैन्यातील एक सरदार पिलाजीराव यांच्याकडे देवीचे पूजेचे मान होते. पिलाजीराव हे पार्टे कुटुंबांचे पूर्वज. आजही पार्टे कुटुंबांकडेच या देवीचे नित्यपूजांची जबाबदारी आहे. पार्टे कुटुंबात पूर्वी 6 भाऊ होते. दरवर्षी गुढीपाडव्याला या 6 भाऊंकडे नित्यपूजेची जबाबदारी देण्यात येते आणि पुढच्या वर्षीच्या गुढीपाडव्याला ती दुसऱ्या कुटुंबांकडे सोपवण्यात येते. ही प्रथा परंपरागत चालत आलेली आहे. तर जाणून घेऊया रंगूमातेचा इतिहास इथे असलेल्या त्यांच्याच एका सदस्यांकडून.
माहिती अशी आहे, हे देवस्थान फार पूर्वीचे आहे. शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे देवस्थान आणि हे स्वयंभू आहे. इथं चराचरी आहे आणि इथं मान्यता, आपली मनोकामना जी आहे परिपूर्ण करणारं हे देवस्थान आहे. आणि इथे यांचा श्रृंगार बाईचं श्रृंगार आहे. त्यांना बांगडी, चोळी, वेणी, करणफिनी हे यांचे नवस ओटीवर असतात आणि ते पाहिजे. कोणी भाविक येतात ते हेच घेऊन येतात आणि असे सर्व ज्यांची मनोकामना आहे ते आनंदात पार पाडतात. पार पडल्यानंतर जे काय स्वतःहून भाविक बोलतात ते देवीला अर्पण करतात, बोललेले शब्द. आणि इथं मानठाण ते सर्व दिलं जातं असं आहे. आणि हे इतिहास फार मोठं आहे. शिवाजी महाराजांच्या काळात त्या टायमाचा आमचा जन्म पण आहे. आणि बाईच्या रूपात हे देवस्थानचं आहे आणि स्वयंभू आहे. इथलं साडी, चोळ्या, दागदागिने सर्व येतात, सोना चांदी मतलब. आता हे सुधारणा झाल्यापासून हे सोन्याचे दागिने येतात. ते इथं पुजारी असतो किंवा वतनदार आहेत, ते भाविक आणतात. ते आम्ही मनसल्यानंतर ते आमच्या ताब्यात जातं सोन्याची वस्तू. आणि चांदीची वस्तू असते ते आम्ही इथं अर्पण करून गट्टा झाला का आम्ही ठेवतो.
हां, सोन्याची वस्तू येते, चांगलं जमलं मोप ते आम्ही देवीला दागदागिने बनवतो. अशी इथली परिस्थिती आहे.
मग इथे तुम्हीच असता फक्त?
नाही नाही नाही, दरवर्षी चेंज होतात, बदलतात वर्षात.
हा, म्हणजे बदलतात वर्षानंतर आपण.
गुढीपाडवा तर गुढीपाडवा.
हा, ओके.
काही पूर्वजनांचे आमचे 6 भाऊ होते. प्रत्येक त्या टायमाचे ते म्हटलं एक वर्ष तुम्ही करा, एक वर्ष तुम्ही करा, अशा पद्धतीने आज रूल चाललं आहे.
हा, म्हणजे आता वर्षभर तुम्ही याची देखरेख करणार जे काय गुढीपाडवा.
हां, म्हणजे आता गुढीपाडव्यापर्यंत. हां, गुढीपाडव्याला आम्ही चेंज होणार, दुसरे येणार असं.
रंगूमाता ही नवसाला पावणारी देवी आहे. देवीसमोर नवस बोलून एखादी मागणी केली तर ती 100% पूर्ण होते असा अनुभव आहे. नवस पूर्ण झाल्यावर भाविक तो फेडण्यासाठी येथे येतात. आपल्या कुवतीनुसार साडी, चोळी, फळे, भोजन अर्पण करून भाविक नवस फेडतात. अर्पण करण्यात येणाऱ्या साड्या या स्थानी असलेल्या दोन वृक्षांच्या खोडाला नेसवण्यात येतात. असंख्य भाविक मांसाहारी भोजन देवीला अर्पण करण्याचा नवस बोलतात. श्रावण महिना वगळता वर्षभर कोणत्याही दिवशी ही राखण देवीची भक्त आपल्या सोयीनुसार द्यायला येतात. या ठिकाणी दरवर्षी नवरात्र साजरी केली जाते. या 9 दिवसात भाविकांचा प्रचंड रीघ या ठिकाणी लागतो. गेल्या 10-12 वर्षापासून देवीची वार्षिक उत्सव देखील आयोजित करण्यात येते. देवीच्या दर्शनाचा योग लागला तो म्हणजे माझ्या मित्रांमुळेच. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
नारळ तिथे ठेवलेले तुम्हाला मी दाखवलेलेच आहे व्हिडिओमध्ये. आणि किंवा जर तुमचं नवस वगैरे जर काय असेल तो पूर्ण करायचा असेल तर त्याचीही साईडला त्यांनी चूल दिलेली आहे, तिथे आपण आपलं सर्व जे काय नवस असतं, नवसाला जे काय लागतं ते सर्व साहित्य वगैरे आणून आपण तिथे आपलं नवस पूर्ण करू शकतो. तर असं एकंदरीत हे मंदिराचं पूर्ण आपण इतिहास या बाबांकडनं जाणून घेतलेला आहे. तर सुमित, तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे सुमितनीच एक आम्हाला सजेस्ट केलं की या मंदिरामध्ये आपण येऊया, खूपच चांगलं देवस्थान आहे आणि पोलादपूर आणि महाड तालुक्यात असणारे बरेच असे लोक आहेत त्यांना अजून हे देवस्थान माहिती नाही आहे. तर नक्की तुम्ही खरंच या, खूप प्रसन्न वाटतं, खूप प्रसन्न. कसं वाटतं सुमित सर तुम्हाला?
नाही, खूप खूप भारी वाटतंय. मी खूप आधीपासून रंगूमातेचं ऐकून होतो. माझे मित्र रोहित पण म्हटले की आपण कुठे जायचं असेल तर आपण आईच्या दर्शनाला येऊ आणि आम्ही इथं आलो आणि अतिशय आम्हाला प्रसन्न वाटलंय.
गेले 4 वर्ष मला देखील या ठिकाणी यायचं होतं, पण बोलतात ना की जेव्हा योग येतो त्याच टायमाला तुम्ही जाऊ शकता आणि तसा आज योग जुळून आला आणि देवीचं दर्शन मला या ठिकाणी आज भेटलेलं आहे.
योग आलेला आहे.
खूप प्रसन्न आणि मस्त वाटतंय आज आपल्याला या ठिकाणी.
तर मित्रांनो, तुम्ही देखील रंगूमातेचं जर दर्शन घेण्यासाठी येत असाल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व याची माहिती दिलेली आहे, तर ती नक्की तुम्ही जाऊन तपासा आणि नक्कीच या पवित्र असलेलं स्थान जे की रंगूमाता आहे त्याचं दर्शन घेण्यासाठी नक्की या. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला असंच प्रेम देत राहा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.